नमस्कार मित्रांनो, ड्रीम प्रॉपर्टी घेऊन आलो आहे, ते बी थ्री बी एच के मिडलचं घेऊन आलो आहे. कारण लोकांची रिक्वायरमेंट होती का आम्हाला मिडलचं पाहिजे, ते बी थ्री बी एच के पाहिजे, बजेटमध्ये पाहिजे. आपण पंचावन्न कोट केलं आहे, पण पंचावन्नमध्ये देणार नाही, कमीच होणार शंभर टक्के. दिलेल्या नंबरवर कॉल करा, मालकाचाच नंबर जाईल. चला आता आपण पार्किंग एरियामध्ये आलो आहे. आपली फो फोर व्हीलर बसेल अशी पार्किंग आहे. इलिव्हेशन एकदम छान आहे, मराठी बिल्डर आहे, काम एकदम चांगलं केलेलं आहे, कामात कॉम्प्रोमाइज नाही. डोअरची साईज आता क्वालिटी एकदम भारी आहे, दिसायला तर एकदम छान आहे. आता आपण हॉलमध्ये एंट्री करतो आहे. एंट्री करतानाच हॉलची साईज पण पंधरा बाय बाराची साईज दिलेली आहे मित्रांनो. साईज खूप मोठी दिलेली आहे, P O P floor ceiling करून दिलेलं आहे. एकदम म्हणजे रेडी पोझिशन आहे. तुम्ही आज बी म्हटलं तर उद्या राहिलं येऊ का, तर लाईट बी बसून दिलेले आहे, तर तुम्ही ते पण या, म्हणजे उद्या पण येऊ शकतात. आता मिडलचं आहे, बारा फूट अशी दिलेली मित्रांनो, असं कोणीच देत नाही. आता दहा फूटचं देतात जनरली, पण या बिल्डरनी बारा दिलेली. थ्री टॅकर्स विंडो आहे. उजेड पहा किती म्हणजे आता दुपारचीच वेळ आहे, उजेड टी व्ही युनिट इकडे बसू शकतो आपण. थ्री बी एच के म्हटल्यावर खाली एक बेडरूम पण राहील मित्रांनो, हे लक्षात राहू द्या. आता आपण आलो आहे किचनमध्ये. किचनची साईज बी बारा बाय बाराची साईज दिलेली मित्रांनो. त्याचबरोबर इकडे डक काढून दिलेला आहे, एल साईजमध्ये दिलेला आहे. ॲज पर म्हणजे जसं आपल्या याच्यामध्ये आहे तसंच करून दिलेलं आहे. म्हणजे कुठं कोणी म्हणायला नाही पाहिजे का तुमचं या जो या दिशेला आहे त्या दिशेला किचन, आपण पूर्ण अभ्यास करून ते केलेलं आहे. त्याचबरोबर इकडे आपल्याला वॉशिंगचं हे दिलेलं आहे. टॉयलेट बाथरूम इंडियन दिलेलं आहे, बघू शकता तुम्ही इंडियन टॉयलेट बाथरूम. आणि इकडे आपल्याला जो दिलेला आहे तर मित्रांनो जिना आपल्याला मधूनच दिलेला आहे. डायव्हर्टर म्हणून एक सिस्टीम आहे नवीन पद्धतीची, त्या पद्धतीचं काम केलं आहे. पूर्ण फिटिंग ही जॅगवारमध्ये दिलेली आहे आपल्याला. असेंब्ली पूर्ण असं एकच नाही, डायव्हर्टर एकदम छान क्वालिटीचं आहे. म्हणजे विचार करा तुम्ही, का कामात कॉम्प्रोमाइज नाही केलेली. एक बेडरूम पाहिजे कारण आजी आजोबा राहतात किंवा म्हातारा माणूस राहतात, त्यासाठी हे दिलेले आहे. प्लस याला पण पी ओ पी केलेली, थ्री टॅकर्स विंडो दिलेली, खाली पाठीमागे पण तीन फुटाची जागा दिलेली आहे. आणि आपल्याला इथं सेफ्टी गेट पाहिलं का, हे असं सेफ्टी गेट कोणी भेटतं का तुम्ही बघू शकता तुम्ही. आणि पाठीमागे आपल्याला ओपन स्पेस दिलेला आहे, त्याच्यामुळे कसं आहे का काही बे आता आपण वरच्या दोन बेडरूम बघूया. दोन्ही बेडरूम तर मोठ्याच दिलेल्या आहे, त्याच्यात काही नाही. आणि इथं बघा तुम्ही केवढी मोठी लॉबी करून दिलेली, लॉबी तर टेन्शनच नाही. आता पाठीमागच्या आपण बेडरूमकडे जाऊ. पाठीमागची बेडरूमला जवळजवळ बारा बाय दहाची बेडरूम केलेली, फोर सिलिंग करून दिलेलं आहे, P O P light bit सगळं लावून दिलेलं आहे. मग फक्त तुमची यायची देरी आहे. थ्री टॅकर्स विंडो आहे, आईस स्पेस रूम आहे. रूमच्या बाबतीत खरंच कॉम्प्रोमाइज नाही मित्रांनो. वरती जायला इथूनच आपण हे करून ठेवलेले आहे जिना, जेणेकरून आपल्याला बाहेर रूम नाही पाहिजे. इकडे एक टॉयलेट एक्स्ट्रा काढून दिलेलं आहे, बघू शकता तुम्ही.
अजून हा मास्टर बेडरूम आहे मित्रांनो. आता आपण आलो, एंट्री केली, तो मास्टर बेडरूम आहे. इकडे पण सर्व जॅगवारचं आहे, सर्व फिटिंग विटिंग सगळ्या गोष्टी. म्हणजे जे आपल्या मोठ्या मोठ्या बिल्डिंगला जे काम करतात तेच हे काम आपण रो हाऊसमध्ये दिलेलं आहे मित्रांनो. तर आता आपण आलो आहे पुढच्या बेडरूमकडे. फ्रंट बेडरूम ही मास्टर बेडरूम आहे. हिची साईज पण मोठी आहे साईजच्या मानाने आणि खूप प्रशस्त दिलेलं आहे. असे फोर सिलिंग इथे पण करून दिलेलं आहे, लाईटची बी सोय करून दिलेली, सर्व काही करून दिलेलं आहे. फक्त आता तुमचं येणं बाकी आहे. तर बजेट जर तुमचं पंचावन्न लाखाचं म्हणजे कमी बी होऊ शकतं, कारण आपण मालकाबरोबरच बोलतो आहे का कोणाशी बोलत नाही आपण. आता एवढी मोठी आपल्याला इथं बाल्कनी दिलेली. बाल्कनी बघा तुम्ही केवढी मोठी, जवळजवळ एक रूम होईल अशी बाल्कनी. लोक असं सांगतात का आमची एवढी रूम आहे, पण इथं फक्त तुम्ही असं सांगू शकता का आमची एवढी बाल्कनीची. तर प्राईस पंचावन्न लाख आहे. तुम्हाला आवडलं तर सांगा, आपण निगोशिएबल होऊन जाईल, त्याच्यात काही टेन्शन नका घेऊ. व्हिडिओ लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त फोन फोन करा, तुम्हाला एन्क्वायरी करा, मित्रांना पाठवा आमचे मिस आमचे व्हिडिओ, जेणेकरून त्यांचा फायदा होईल आमच्याकडून. धन्यवाद.